Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
बापरे, धक्कादायक! चालता चालता तरुणाला आला हृदयविकाराचा झटका. मृत्यूचा लाईव्ह व्हिडिओ बघून उडेल थरकाप. मृत्यू कधी कोणाच्या दारावर ठोठावेल हे कोणालाही माहीत नाही. मध्य प्रदेशातील इंदूरमधून असाच एक प्रकार समोर आला आहे, जिथे चालत्या व्यक्तीच्या मृत्यूचा व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झाला आहे. आता तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ समोर येताच लोक मोठ्या प्रमाणात कमेंट करत आहेत. तथापि त्या माणसाचा मृत्यू झाल्याची बातमी देखील समोर येत आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या काही वर्षात हृदयविकाराच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. सामान्य माणूस असो किंवा सेलिब्रिटी, कोणीही कधीही हृदयविकाराचा बळी ठरू शकतो. अलीकडेच अशी अनेक प्रकरणे समोर आली आहेत, ज्यात लोक अचानक हृदयविकाराचे बळी ठरत आहेत. काही जिममध्ये आहेत, काही चालत आहेत, तर काही ऑफिसमध्ये आहेत. यामुळे हृदयविकार आणि मृत्यू कधीही कोणालाही आपला बळी करू शकतं. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने लाल रंगाचा शर्ट घातला असल्याचं तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसत असेल. तो आधी बाहेर जातो, तो थोडा वेळ वाट पाहतो आणि मग आत येतो. गेटजवळ एक छोटा दरवाजा आहे. ती व्यक्ती दार उघडताच बेशुद्ध पडते. त्याच्या शेजारी दुसरा माणूस उभा आहे. त्याला पडताना पाहून तो त्याला वर उचलण्याचा प्रयत्न करतो. सुरक्षा कर्मचारी आतून बाहेर येतात आणि त्याला उचलण्याचे प्रयत्न करतात. या व्हिडिओबाबत असं सांगितलं जात आहे की जो व्यक्ती यामध्ये खाली पडलेला आहे त्याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, तापमान देखील दिवसेंदिवस वाढत आहे. उन्हापासून स्वतःचं संरक्षण करा, कारण उन्हाळ्यामध्ये देखील अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांचं मत आहे. तरी काळजी घ्या आणि आपल्या आरोग्याला जपा. धन्यवाद.